स्वामी भक्तांनो, तुमचे स्वागत आहे. प्राणपणाने लढून राजा तूच जिंकले किल्ले दुश्मनाचे. तू सदा परतून लावले हल्ले धर्मरक्षणा. तूच घेतला जन्म सैराणीच्या पोटी. हे संभाजी राजा, प्रणाम तुजरा. जन्मोजन्मी कोट्यान कोटी पाठीवर शिवाजी आणि छाताडावर संभाजी कोरलाय. जीवाचं नाव भंडारा ठेवले. उधळला तरी येळकोट आणि नाही उधळला तरी येळकोटच. प्रौढ प्रताप पुरंदर महापराक्रमी रणधुरंदर क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर महाराजाधिराज महाराज श्रीमंत श्री छत्रपती संभाजी महाराज की जय. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. नमस्कार प्रिय स्वामी भक्तांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनेलवर. आजचा स्वामी संदेश तुमच्यासाठी खूप खास आहे. माझ्या प्रिय बाळा, हा संदेश शेवटपर्यंत ऐक, कारण यात तुझे कल्याण करणारे आशीर्वाद आहेत, तुझ्यापर्यंत पोहोचत आहेत. तुला माझे दर्शन नक्कीच होईल यावर विश्वास ठेव. जेव्हा तू मनःपूर्वक श्रद्धापूर्वक प्रार्थना करतोस, तेव्हा मी तुझ्यापर्यंत प्रेमाचे चमत्कार आणि आशीर्वाद पाठवत आहे. हे निरंतर तुझ्या दिशेने येत आहेत. माझ्या प्रिय बाळा, माझ्या आशीर्वादांवर आणि वचनांवर विश्वास ठेव. पुढील पाच मिनिटे तुझ्यासाठी खूप महत्त्वपूर्ण आहेत. माझ्या आशीर्वादांचा वर्षाव मी कित्येक क्षणाला तुझ्यावर करत आहे. तुझ्यातून दुःख, यातना आणि वाईट कल्पना दूर केल्या जात आहेत. तुमचे भय आणि भीती या रात्रीतून नाश करण्यासाठी माझे आशीर्वाद तुमच्याकडे येत आहेत. बाळा, निश्चिंत रहा. तुम्हाला असलेली खूप भीती आज या रात्रीतून नष्ट होणार आहे. तुम्ही फक्त मनापासून श्रद्धापूर्वक माझे ध्यान करावे आणि नामस्मरण करावे. जर तुम्ही स्वामी शक्तीवर विश्वास ठेवता तर झोपण्याआधी निदान अकरा वेळेस तरी श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ मनःपूर्वक श्रद्धापूर्वक डोळे मिटून स्वामींचे ध्यान करून स्वामींची मूर्ती डोळ्यासमोर आणून तुम्ही ते केले तर तुमचे नामस्मरण, तुमची प्रार्थना नक्कीच स्वामींपर्यंत पोहोचते आणि तुम्ही मागित असलेले सर्व काही तुम्हाला प्राप्त होईल. यात काही शंका ठेवू नका.
तुम्ही स्वामींचे प्रिय बाळ आहात, भाग्यशाली बाळ आहात. तुमच्यावर या आशीर्वादांचा वर्षाव होत आहे. स्वामी आज या रात्रीतून तुमच्या सर्व चिंता नष्ट करण्यासाठी काहीतरी मार्ग काढत आहेत. तो मार्ग नक्कीच तुमच्यापर्यंत येणार आहे. तुम्ही फक्त स्वामींवर विश्वास ठेवा आणि मग बघा चमत्कार कसा होतो ते. तुमच्या जीवनात चमत्कार होणार आहे. माझे आशीर्वाद सदैव तुझ्या पाठीशी आहेत. भिवू नकोस. मी तुझ्या आशीर्वादांसाठी थांबलो आहे. तुला सर्व आशीर्वाद पाठवत आहे. कोणत्याही क्षणी तुझ्या आयुष्यात चमत्कार होऊन तुझे दिवस बदलणार आहेत. बाळा, आजपर्यंत तुझी परीक्षा दिली आहेस. तशी परीक्षा काही दिवस आणखी द्यावी लागेल, परंतु तुझा संयम ढासळू देऊ नकोस. माणसे कधीच थांबत नाहीत. ते काही ना काही करत असतात. त्याच प्रकारे तू देखील एक माणूसच आहेस. त्या ठिकाणी थांबू नकोस. स्वामींनी ज्या नवीन संधी दिल्या आहेत त्या संधीचा उपयोग करून घे, भिवू नकोस. मी सदैव तुझ्या पाठीशी आहे. स्वामी म्हणतात, बाळा, या संदेशास तुझे भाग्य बदलण्याची शक्ती आहे. तू जर या संदेशाला पुढील काही मिनिटे लक्षपूर्वक ऐकत राहिलास तर तुला माझे आशीर्वाद आणि चमत्कार निरंतर प्राप्त होतील. विश्वास ठेव, माझे कार्य तुझ्यासाठी निरंतर सुरू आहे. काही बदल तुला असे दिसत नसतील, पण ते आता इथून पुढे घडणार आहे. तुम्ही ज्या गोष्टींसाठी देवाकडे प्रार्थना केली आहे ते सर्व तुम्हाला मिळेल. पण माझे आशीर्वाद तुमचे कल्याण करणारे आहेत. तुम्ही ज्या काही इच्छा माझ्या पुढे मांडता त्यातील तुमच्यासाठी जे काही सर्व चांगले आहे ते मी तुम्हाला देऊ इच्छितो. या क्षणालाही तू जर ती प्रार्थना माझ्याकडे केली आहेस तर मी तुझी इच्छा पूर्ण करीन. सर्व काही आशीर्वाद देवाकडूनच प्राप्त होतात. तुझी पदोन्नती आणि तुझा पगार वाढीसाठी माझ्याकडे मागत असलेली प्रार्थना मी आता इथून पुढे स्वीकार करतो आणि तुझ्याकडे ती लक्ष्मी प्राप्ती निश्चित होईल याचा आशीर्वाद देऊ इच्छितो. तू जर या क्षणाला देखील सज्ज असशील तर काही काळातच माझे आशीर्वाद तुझ्याकडे भरभरून येतील. बाळा, या संदेशात तुझे भाग्य बदलण्याची शक्ती आहे.
तेव्हा शेवटपर्यंत या संदेशाला टाळू नकोस, दुर्लक्षित करू नकोस, कारण तुझ्या तुझ्यासाठी जे साध्य नाही ते देव साध्य करून देऊ इच्छितात. अगदी तुला जे काही अशक्य वाटत आहे ते देखील पूर्ण होणार आहे. माझा आशीर्वाद तुझ्या मार्गात येत आहे. शांत रहा आणि देवाचे नामस्मरण करा. तुम्हाला जे हवे आहे ते नक्कीच प्राप्त होईल. माझा देव महान अशी कमेंट करायला विसरू नका. देवाची आज्ञा आहे. जे कोणी स्वामींची आज्ञा पालन करतात, स्वामींवर संपूर्ण विश्वास ठेवतात की स्वामी जेव्हा जिथे येतात तिथे काहीही कमतरता उरत नाही. तिथे भरभराट, आनंद, सुख, समाधान आणि प्रगती प्राप्त होते. निश्चिंत रहा, कारण तुझा वाईट काळ संपुष्टात आला आहे. माझ्या आशीर्वादाने मागील काळ काही कठीण होता असे तुला वाटत होते, आता तो सहज सरून जाणार आहे. इथून पुढे तुला कधीही ते त्रास परत होणार नाही, कारण स्वामींचे आशीर्वाद तुझ्यासोबत आहे. स्वामींचे आशीर्वाद तुमच्या मुलाबाळांसाठी, कुटुंबासाठी प्राप्त करण्यासाठी डबल सेवन सेवन अशी कमेंट करा आणि श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. स्वामी म्हणतात, माझ्या प्रिय बाळा, तुझ्या ज्या शुभकार्यासाठी आजपर्यंत वाट पाहिली आहेस ते कार्य प्राप्त करण्याची वेळ आली आहे. तेव्हा निश्चिंत रहा, नामस्मरण करत रहा. तुमच्याकडे ते शुभकार्य लवकरच घटित होईल. ज्यांनी कोणी त्या नवीन कार्याची सुरुवात करण्यासाठी माझ्याकडे ती विनंती केली आहे, त्यांच्याकडे आता ते नवीन कार्य लवकरच आरंभ होणार आहे. माझ्या आशीर्वादांसह तुझे ते कार्य सुरू होईल आणि त्यात तुला इतकी भरभराट, इतके ऐश्वर्य प्राप्त होणार आहे. त्यामुळे तुझे संपूर्ण जीवन आणि तुझे संपूर्ण कुटुंब देवाचे आभार मानेल. स्वामी म्हणतात, बाळा, निश्चिंत रहा. इथून पुढे तुला काहीही काळजी करण्याची आवश्यकता नाही. तुझा देव तुझ्यापर्यंत देऊन तुला या संदेशाच्या मार्फत हा शुभ संकेत देत आहे. आता चिंता करणे थांबव, काळजी करणे थांबव, कारण तुझ्या कार्याची सुरुवात करण्यासाठी माझ्याकडे प्रार्थना केली आहेस, ती विनंती केली आहेस. त्या विनंतीला सन्मानित मी करत आहे. तुमची पावले आता योग्य दिशेने वळवली जातील. तुमच्याकडे ती भरभराट, ते सुख खूप काही वेगवान गतीने तुमच्याकडे येत आहे.
बाळा, ज्या सुखासाठी तू आजपर्यंत वाट पाहिली आहेस, ज्या गोष्टींसाठी आजपर्यंत तू खूप काही तरसला आहेस, तुझ्या डोळ्यातून ते अश्रू देखील उघडताना मी पाहिले आहे. पण आता काळजी करण्याचे काहीही कारण नाही. आता तुमचे जीवन सुख समृद्धीने परिपूर्ण करण्याच्या मार्गावर मी तुला नेऊ इच्छितो. त्यासाठी तुम्ही सज्ज असावे, अशी स्वामी तुम्हाला आज्ञा करतात. ज्यांचा कुणाचा स्वामी शक्तीवर, दैवी शक्तीवर विश्वास असेल आणि त्यांना या संदेशातून खूप काही मार्गदर्शन आणि धैर्य प्राप्त होत असेल, तर त्यांनी स्वामी माऊली महान आहे अशी कमेंट करा. देव तिथे उपस्थित असतात जिथे तुम्हाला कार्यापासून काही भय वाटते, तुम्हाला काळजी वाटते, त्या त्या क्षणाला देव तुम्हाला साथ देऊन पुढे नेऊ इच्छितात. देवाचे कार्य अफाट आणि अनंत आहे. देवाची लीला सुद्धा अफाट आणि अनंत आहे. मानवी विचारांच्या पलीकडे आहे. तुम्ही जे काही विचार करत आहात, तुम्ही जे काही देवाकडे मागत आहात, त्याही पलीकडे. कधी कधी तुमच्यासाठी देवाचे आशीर्वाद आणि देवांचे चमत्कार घडताना तुम्ही अनुभवले असेल तर नक्कीच लिहा की होय, मी ते अनुभवले आहे. देवाचे कार्य आणि हा दिव्य संदेश तुमच्यासाठी आणि तुमच्यासाठी कार्य करेल. तुम्ही फक्त विश्वासाने शेवटपर्यंत हा संदेश ऐका. तुमच्या जीवनातून तो अंधकार नष्ट होऊन माझा प्रकाश त्या ठिकाणी तू प्राप्त करशील. स्वामी म्हणतात, माझ्या बाळा, जो कोणी हा पवित्र दैवी संदेश आज ऐकत आहे त्याला या रात्रीतून माझे आशीर्वाद प्राप्त होतील. जो कोणी माझ्याकडे प्रेमाची, आनंदाची अपेक्षा करत आहे त्याला ते नक्कीच प्राप्त होईल. त्यांना त्या नात्यातून तो गोडवा, आनंद, आपुलकी आणि ते सुसंवाद प्राप्त होतील. स्वामी म्हणतात, बाळा, चिंताग्रस्त राहू नकोस, कारण चिंता खूप काही केल्याने काहीही प्राप्त होत नाही. पण जर थोडा वेळ घेऊन तू देवाचे चिंतन केले तर तुला खूप काही प्राप्त होईल. तुझे मन शांत होईल, तुझे मन एकाग्र होईल. एकाग्र मनात देवाचे ध्यान करून तुला तो मार्ग दिसेल ज्या मार्गावर तुला ते ध्येय प्राप्त करत पुढे जायचे आहे. बाळा, तेव्हा आपल्या मार्गावर चालण्यासाठी देवाचे ध्यान, चिंतन, मनन, नामस्मरण करत राहा. बाळा, जीवनात कितीही दुःख आलं, कितीही वाईट दिवस आले तरी घाबरून जाऊ नकोस. तुझं आयुष्य नक्कीच सुधारू शकतोस.
माणूस माथा फक्त विचाराने होत असतो. शरीराने माणूस कधीच म्हातारा होत नसतो. ज्यांचे विचार कायम सर्वश्रेष्ठ असतात त्यांचे विचार शक्तिदायक असतात. असे माणस कधीच म्हातारी होत नसतात. म्हणून स्वतःची शक्ती ओळखायला शिक, स्वतःची ताकद ओळखायला शिक. स्वामी म्हणतात, बाळा, तुझ्याकडे जे काही सकारात्मक येत आहे ते स्वीकारण्यासाठी सज्ज होऊन, कारण मी आणि माझे आशीर्वाद तुझ्या दिशेने येताना काही अडचणी तुला वाटू शकतात, पण त्या फक्त वाटतील, तुला जाणवणार नाही. कारण बाळा, जेव्हा तुम्ही पुढे येता आणि देवाकडे जे काही मागता तेव्हा तुमच्या वाटेवर तुम्हाला काही अडचणी वाटू लागतात, पण त्या प्रत्यक्षात येत नाही. जेव्हा तुम्ही पुढे येता तेव्हा तुमचा मार्ग तुम्हाला पुढे दिसू लागतो. तेव्हा पुढे चालणे थांबवू नका. पुढे चालत राहा, आपले कर्म निरंतर करत राहा, कारण यातूनच तुम्हाला मोठ्या आयुष्याची संधी आणि खूप काही प्राप्त होणार आहे. ज्या तुमच्या अपेक्षा त्या देखील पूर्ण केल्या जातील. चिंता करत बसणे सोडा आणि देवावर विश्वास ठेवून आपल्या कर्मांवर देखील विश्वास ठेवा. पुढे चालत राहा, कारण स्वामी तुमच्यासाठी खूप काही मोठे कार्य करत आहे. त्यातील देवाची योजना फार मोठी आहे, जी तुमच्या सुखासाठी आणि आनंदासाठी आहे. स्वामी म्हणतात, बाळा, चिंता करत रडत बसणे हे फार चुकीचे आहे, कारण जिथे वेदना आणि दुःख निर्माण होते त्या ठिकाणी तुम्हाला यश प्राप्त खूप काही कठीण वाटते. पण चिंता करू नका, देवाच्या प्रक्रियेवर विश्वास ठेवा. देवाचे कार्य सतत तुमच्यासाठी घडत आहे. ते घडत असताना तुम्हाला त्यात सर्व काही आनंद प्राप्त होणार आहे. देवाची योजना ही तुमच्या विचारांच्या पलीकडे आहे, अफाट आहे. तुम्ही ज्या दुःखांचा सामना करत आहात ते दुःख आता देव नष्ट करणार आहे. तुमच्यासाठी देव कार्य करत आहेत. तुमच्याही स्वामी शक्तीवर विश्वास असेल तर आत्ताच या संदेशाला लाईक करा. हा दैवी संदेश तुमच्यापर्यंत येण्याचे कारण म्हणजे तुम्ही केलेले चांगले कर्म देवाने पाहिले आहे, म्हणून तुमची निवड केली आहे. येणारे आशीर्वाद हे तुमचे कल्याण करणारे आहे. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. संकटातून बाहेर पडण्यासाठी स्वतः प्रयत्न करा, दुसऱ्यावर अवलंबून राहू नका.
राग मनात ठेवणं म्हणजे स्वतः विष पिऊन दुसऱ्याच्या मरणाची अपेक्षा करण्यासारखं आहे. कोणीही कितीही वागत असेल तर चूक हे चूकच आहे आणि ख्याने वागत नसेल तर सत्य हे सत्यच राहते. या पाच प्रसंगी बोलू नका, शांत रहा. प्रिय स्वामी भक्तांनो, आपल्याला वाटतं की प्रत्येक प्रसंगी आपलं मत व्यक्त करणे गरजेचं असतं, पण प्रत्यक्षात काही प्रसंगी बोलण्यापेक्षा शांत राहणे अधिक फायदेशीर ठरते. अशावेळी संयम बाळगणे हे हुशारीचे लक्षण आहे. आपले शब्द आपल्या व्यक्तिमत्वाचे प्रतिबिंब असतात. योग्य वेळी बोलल्याने आपल्या विचारांना वजन मिळते, पण काही वेळा शांत राहणे अधिक प्रभावी ठरते. शांत राहण्याने आपली प्रतिष्ठा टिकून राहते, नाती बिघडण्यापासून वाचतात आणि अनावश्यक तणाव टाळता येतो. चला तर मग जाणून घेऊयात असे पाच प्रसंग ज्यावेळी बोलण्यापेक्षा शांत राहणे अधिक फायदेशीर ठरते. एक. समोरची व्यक्ती रागाच्या भरात असताना. राग हा क्षणिक असतो, पण रागाच्या भरात बोललेले शब्द कायमचे जखम करून जातात. जेव्हा एखादी व्यक्ती संतापलेली असते तेव्हा तिने बोललेले शब्द हे बहुतेक वेळा तर्कशुद्ध नसतात. अशा वेळी समोरच्याला समजावून सांगण्याचा प्रयत्न केला तर तो अधिक चिडू शकतो आणि वाद आणखी वाढू शकतो. रागाच्या भरात असलेल्या व्यक्तीने आपले नियंत्रण गमावलेले असू शकते. अशावेळी त्याच्याशी वाद अधिक धोकादायक ठरू शकतो. संतप्त व्यक्ती तिला आणि तुम्हालाही समजेल अशा प्रकारे संवाद साधण्यास तयार नसते. तिच्या भावनांना शांत होण्यासाठी वेळ देणे गरजेचे असते. अशा वेळी आपण शांत राहिलो तर पुढे समोरची व्यक्ती स्वतः शांत होते. शांत राहिल्यास आपण नकारात्मक प्रतिक्रिया टाळू शकतो, भांडण टाळून नातेसंबंध बिघडण्यापासून वाचवू शकतो. संतप्त व्यक्तीशी संयमाने वागणे म्हणजे परिपक्वतेचे लक्षण आहे. आपण जर बोलण्याऐवजी शांत राहिलो तर त्यानंतरची परिस्थिती नियंत्रित करणे सोपे होते. दोन. आपल्याला काही गोष्टींची योग्य माहिती नसताना बोलू नये, शांत राहावे. अर्धवट माहितीच्या आधारे बोलल्याने अनेक वेळा गैरसमज निर्माण होतात.
काही वेळा आपण खात्रीशिवाय मत मांडतो आणि नंतर ते चुकीचं ठरतं. प्रत्येक गोष्टीत मत मांडणं गरजेचं नसतं. काही वेळा आपण ज्या गोष्टीत तज्ज्ञ नाही त्यावर भाष्य करू नये. चुकीची माहिती पसरवणे हे अज्ञानाचे लक्षण मानले जाते. ऐकलेल्या गोष्टी लगेच सत्य मानू नये. आपल्याला संपूर्ण सत्य माहीत असेल तेव्हाच त्यावर बोलावे. माहिती देणे हे संभाषणाची दिशाच बदलू शकते. अर्धवट माहितीमुळे बऱ्याच वेळा आपण मूर्ख ठरू शकतो. कदाचित समोर आपल्याला कोणी तसं बोलणार नाही, पण आपल्या मागे अशा गोष्टींची चर्चा केली जाते. काही वेळा शांत राहून निरीक्षण करणे अधिक चांगले ठरते. योग्य वेळ आल्यावरच आणि खात्री पटल्यावरच बोलावे. विचारपूर्वक आणि माहितीपूर्ण संवाद अधिक प्रभावी असतो. तीन. कोणी तुमच्या चुका दाखवत असताना शांत रहा. चुका मान्य करणे हे प्रत्येकासाठीच कठीण काम असते, पण शांत राहून त्या चुका स्वीकारल्या तर त्या लवकरात लवकर सुधारता येतात. चूक मान्य केल्याने आपले व्यक्तिमत्व मजबूत होण्यास मदत होते. प्रत्येक वेळी चुकांवर स्पष्टीकरण देणे गरजेचे नसते. चुका सुधारण्यावर लक्ष केंद्रित करणे अधिक महत्त्वाचे असते. आपल्यावर टीका होत असेल तर आपली प्रतिक्रिया विनयशील आणि समजूतदार असावी. चूक कबूल केल्याने आपली विश्वासार्हता वाढते. झालेल्या चुकांवर चर्चा करण्यापेक्षा ती सुधारण्याचा प्रयत्न करावा. चुकलेले शब्द परत घेता येत नाही, म्हणून विचारपूर्वक बोला. मन शांत ठेवले तर योग्य निर्णय घेता येतात. गरजेच्या वेळीस बोलावे, उगाच नाही. संयम ही समस्या सोडवण्याची गुरुकिल्ली आहे. तणावपूर्ण प्रसंगांमध्ये बोलण्याऐवजी ऐकणे चांगले ठरते. योग्य वेळी योग्य शब्द वापरणेच शहाणपणाचे असते. मित्रांनो, शब्दांचे महत्त्व जितके मोठे आहे तितकेच शांत राहण्याचे आहे. योग्य ठिकाणी योग्य वेळी शांत राहिल्यास अनेक गैरसमज, संघर्ष आणि समस्या टाळता येतात. गरज नसताना वादात पडू नका. चुकीची माहिती असताना बोलता आधी समजून घ्या.
चुका स्वीकारून सुधारण्यावर लक्ष केंद्रित करा. टोमणे देणाऱ्या लोकांकडे दुर्लक्ष करा. परिस्थिती चिघळणार असेल तर संयम ठेवा. शांत राहणे म्हणजे पराभव नव्हे, तर आत्मसंयम आणि शहाणपणाचे लक्षण आहे. योग्य वेळी संयम ठेवल्यास तुम्ही तुमच्या जीवनात अधिक सकारात्मकता आणि मनाची शांती अनुभवू शकाल. मित्रांनो, दररोज विविध सकारात्मक विचारांसह आपण भेटत असतो. तुमचे जीवनही असेच सकारात्मक विचारांनी भरून जाऊ दे. तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा, आकांक्षा पूर्ण होऊ दे. तुम्हाला सुख, समृद्धी लाभो ही ईश्वराच्या चरणी प्रार्थना. गुरु आणि शिष्य म्हणजे काय? एक हिंदी भाषेत एक प्रचलित म्हण आहे, पाणी पियो, छान कर, गुरु बनाओ, जान कर. अर्थात मराठीत त्याचा अर्थ असा की पाणी प्यावं, गाळून गुरु बनवा, जाणून. अर्थात आपण खराब पाणी प्याल्यावर आपल्याला उलट्या, अतिसार होऊन आपण आजारी पडू शकता. त्याचप्रमाणे जर अज्ञानपणे कोणालाही गुरु मानले गेले तर आपले संपूर्ण आयुष्य आजारी पडेल आणि आपल्याला त्याबद्दल माहीत देखील पडणार नाही आणि आध्यात्मिक विकास देखील थांबेल. दोन गुब्दाचा अर्थ अंधार किंवा अज्ञान आहे आणि रू शब्दाचा अर्थ प्रकाश, ज्ञान आहे. जो अज्ञानाचा नाश करतो, ब्रह्माचा प्रकाश आहे, तो गुरु आहे. त्यामुळे गुरु धर्मशास्त्रज्ञ असणे आवश्यक आहे. ब्रह्मज्ञानीच्या चेहऱ्यावर वेगळा तेज असतो. गुरु म्हणजे काय, कसे आणि कोण आहे हे जाणून घेण्यासाठी त्यांच्या शिष्यांबद्दल जाणून घेणे देखील आवश्यक आहे. आणि हे देखील की गुरुला जाणून घेतल्यास शिष्य ओळखता येतात. परंतु हे केवळ ती व्यक्ती जाणून घेऊ शकते जेव्हा ती स्वतः गुरु किंवा शिष्य असेल. गुरु म्हणजे जाणून घेतल्यावर शिष्याला दीक्षा देतात आणि शिष्यही तोच आहे जो गुरुला जाणून घेतल्यावर दीक्षा ग्रहण करतो. हे जाणून घेणे महत्त्वाचे आहे की अखेर आपण ज्या व्यक्तीस गुरु बनवित आहोत त्यांच्या विचार, चमत्कार किंवा आजूबाजूच्या भक्तांच्या गर्दीमुळे त्यांना गुरु मानत आहोत किंवा आपले व्यावसायिक संबंधाने साठी किंवा स्वार्थासाठी गुरु मानत आहोत असेल तर आपण योग्य मार्गावर नाही. पाच अतिसाधारण लोक गुरु वाटत नाही, कारण ते तामझाम सह आमच्या समोर येत नाही.
ते ग्लॅमर जगात नाही आणि ते आपल्यासारखे तर्क करणारे देखील नाही. त्यांना वाद तर मुळीच आवडत नाही. ते आपल्याला तर्क किंवा स्वार्थ या पातळीवर परीक्षेत उत्तीर्ण होत नाही तोपर्यंत त्यांना गुरु मानण्यास तयार नसतात. परंतु अनेक अंधभक्त देखील असतात, तर अशा भक्तांचे गुरु देखील अंध असू शकतात. वर्तमान परिस्थितीत अंधगुरूंची संख्या कमी नाही, जे भक्त गोळा करण्याच्या कामात लागलेले असतात. भागवत कथा वाचन करणारे किंवा चार वेद फेर चार धार्मिक पुस्तकं वाचून प्रव